सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
कुडाळ येथील शिवसेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात मंत्री भरत गोगावले यांनी माजी मुख्यमंत्री भाजपचे खासदार नारायण राणे यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं. यामुळे भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते नाराज झालेत. येत्या 8 दिवसात त्यांनी जाहीर माफी न मागितल्यास शिवसेना कार्यालयासमोर तिरडी आंदोलन करू असा इशारा भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग यांनी दिला आहे.
शिवसेना शिंदे गटाची कुडाळ येथे कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. त्यांनी त्या मेळाव्यामध्ये राज्याचे मंत्री भरत गोगावले हे उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी भाषणाद्वारे राणे साहेबांचा अपमानास्पद वक्तव्य वापरून त्यांनी समाजात चुकीचा मेसेज किंवा समाजात चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या त्यांचा निषेधासंदर्भात ही आपण आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आज राणे साहेबांची जी राजकीय कारकीर्द त्यांनी मांडण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना जो अपुरी माहिती असल्यामुळे आज ते एवढ्या महाराष्ट्र राज्याचे ज्यावेळी मंत्री असताना आपण चुकीचं वक्तव्य एखाद्या केंद्रीय मंत्री ते आपल्या शाखा प्रमुख अशा पदावर काम करणाऱ्या व्यक्तींच्या संदर्भात बोलतात हे फार चुकीचं आहे. अशा वक्तव्यामुळे आपला सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा फार नाराज झालेला आहे. त्यांना लक्षात आलं पाहिजे की आपण जे वक्तव्य करत असताना आपण महायुतीत आहोत. महायुतीत असल्यामुळे एखाद्या कार्यकर्त्यांना उत्साह वाढवण्यासाठी राणे साहेबांची कारकीर्द आपण काय सांगावी, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊन ही बैठक घेताना राणे साहेबांनी जो आपली राजकीय कारकीर्द सुरू केली आणि त्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी जो सिंधुदुर्ग जिल्हा घडवला, सर्वसामान्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आपण आपल्या छोट्या कार्यकर्त्यांना पण त्यांनी आपण ताकद देऊन कशी आज समाजामध्ये काम करण्याची जी प्रेरणा दिलेली आहे त्या प्रेरणेचा विचार करून आज आपले पाण्याचा विषय असो, आपल्या रस्त्यांचा विषय असो किंवा आपल्या आरोग्याचा विषय असो ते किंवा आपला सिंधुदुर्ग जिल्हा कसा घडवावा हे राणेसाहेबांनी आज घडवलेलं आहे. हा सिंधुदुर्ग जिल्ह्या जनतेला हा माहिती आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये काम करत असताना, मुख्यमंत्री असताना राणेसाहेबांनी आपला ठसा तसाच राज्यभर आपण कसा आपल्या कारकिर्दीचा घडवून दाखवलेला आहे. हे सर्व विचार न करता त्यांनी ते वादग्रस्त वक्तव्य करून आज महायुतीमध्ये त्यांनी आज जो खडा टाकलेला आहे ह्याच्या निषेधार्थ आज आपण सर्वजण आज आपण पत्रकार परिषद घेऊन त्यांचा निषेध करत आहोत. दुसरा विषय म्हणजे येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी जर या संदर्भात त्यांची जाहीररित्या जर माफी नाही मागितली तर आम्ही भारतीय जनता पार्टीमार्फत त्यांचं रस्त्यावर उतरून आम्ही त्यांचा निषेध करू, त्यांचे तिरडी आंदोलन करू. त्यांच्या जे कार्यालय असतील शिवसेनेच्या जिल्ह्यामध्ये त्या संपूर्ण शिवसेनेच्या कार्यालयाकडे जाऊन त्यांची तिरडी आंदोलन करून त्यांचं तिकडे त्या आंदोलनामध्ये त्यांचा पुतळा दहन करू असे आपण येणाऱ्या काळामध्ये आपण आंदोलनाची दिशा आपली ठरणार आहे. त्यामुळे त्यांच्या ज्या प्रमुख जे नेते मंडळी असतील शिंदे गटाचे, त्यांनी त्यांना योग्य तो समज द्यावा आणि त्यांना राणेसाहेबांची जाहीररित्या माफी मागण्यासाठी त्यांनी समज देण्यात यावी अशी मी आज पत्रकारद्वारे मी आज परिषदद्वारे तुमच्याकडे आज मांडणी करतोय. आता त्यांनी आपण त्या वक्तव्य करत आहेत की आपण 70% जागा ह्या आपण लढवणार आहोत. आज 70% जागा लढवण्यासाठी अशा जर वक्तव्य करून कुठलीही जागा जिंकू शकत नाही, कारण भारतीय जनता पार्टी हा पक्ष स्वतंत्र या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे त्याप्रमाणे आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. कारण महायुतीमध्ये पण आज सावंतवाडी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीने प्रामाणिक काम केलं. माननीय आपल्या राणेसाहेब असो, चव्हाण साहेब असो किंवा आपले पालकमंत्री नितेश साहेब असो, यांनी पण चांगल्या पद्धतीने इकडच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि आपण सगळ्यांनी आज महायुतीचा उमेदवार म्हणून दीपक भाईंना पण निवडून आणलं होतं. आज दीपकभाई पण त्या व्यासपीठावर उपस्थित होते. दीपकभाईंनी पण याविषयी त्यांना बोलणं पण फार गरजेचं होतं असं आमच्यासारख्या एक इकडच्या स्थानिक कार्यकर्ते आहोत त्यांना त्यांचं मत आहे की त्यांनी पण यांना असं लगेच त्यावेळी रोखलं पाहिजे होतं. आता जर येणाऱ्या काळामध्ये तर त्यांनी माफी नाही मागितली तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने येणाऱ्या 8 दिवसामध्ये आपण आमच्या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवून पुढे जाणार आहोत.
पण त्या व्यासपीठावर त्यांचे सुपुत्र निलेश राणे होते.
आता तो शिंदे गटाचा विषय आहे. आज शिंदे गटाने त्यांना माफी मागण्यास सांगावी, अन्यथा आम्ही आंदोलनाची दिशा आम्ही ठरवणार आहोत. जाहीररित्या माफी नाही मागितली तर त्यांनी त्या आंदोलनाच्या दिशेने आपण जाणार आहोत.
मग तुम्ही केसरकरांकडे का अपेक्षा करता?
आज केसरकरांकडे अपेक्षा करत असताना तुम्ही जर आज आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आज ह्या विधानसभेमध्ये इकडे शिंदे गटाची जेवढी ताकद नाही होती तरी म्हणून आम्ही इकडे आपण त्यांना निवडून आणलं म्हणून त्यांच्याकडे अपेक्षा ठेवलेली आहे. आज ती यादी काय मी पाहिली नाही, त्यामुळे त्या यादी संदर्भात मी बोलू शकत नाही. आता ती यादी पाहून नक्कीच पत्रकार परिषद तुम्हाला घेऊन मी तुम्हाला ते सांगेन.
पण निलेश राणेकडून काय अपेक्षा करता का तुम्ही?
निलेश राणे शिंदे गटाचे नेते आहेत, ते आमच्या ह्या सर्वांच्या वक्तव्य आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात पत्रकार परिषद झालेले आहेत आणि त्यांनी योग्य तो समज त्यांच्या नेतृत्वाकडे ते सांगतील आणि त्यांना समज देण्याच्या संदर्भात ते बोलतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.